जय भीम सर्वांना, सर्वांना सविनय जय भीम. बघा बंधूंनो, हे आहे धम्मेक स्तूप. या स्तूपाची उंची 150 फूट आहे. 2500 वर्षापूर्वी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या बौद्ध धम्माचा सर्वप्रथम उपदेश केला. त्यांचे पहिले उपदेशक त्यांना पंचवर्गीय भिक्खू असे म्हणतात. ते पंचवर्गीय भिक्खू कौंडण्य, वप्प, अश्वजित, भद्दिय, महानाम अशा प्रकारचे ते पंचवर्गीय भिक्खू आहेत. आणि त्यांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी या ठिकाणी जे हे धम्मेक स्तूप तुम्हाला दिसते, या ठिकाणी त्यांनी प्रथम बौद्ध धर्माचा उपदेश केला. आणि येथून सर्व पहिला उपदेश म्हणजे बौद्ध धर्माचा पहिला उपदेश झाला. त्याच्यामध्ये त्याच्या पाच प्रव्रजक होते आणि त्यानंतर एक वाराणसीतील एक व्यापाऱ्यांचा मुलगा यश आणि त्यांचे चार मित्र आणि त्यानंतर असेच 50 जण, असे एकूण 61 जण या संघामध्ये सामील झाले. आणि त्यानंतर सम्राट अशोकाने त्यांच्या काळामध्ये जे 84,000 स्तूप बांधले, त्या स्तूपापैकी हा पहिला धम्मेक स्तूप आहे. आणि आज या धम्मसलीमध्ये आमचे पूजनीय भंते आसोजित आहेत आणि निशांत सिंगणकर पण आहेत आणि सर्वच नव्या मुंबईतून आलेले सर्वच बौद्ध उपासक, उपासिका, बालबालिका सर्व आले. हे आमचे काय काका नाव म्हणजे?
बर्वे.
बर्वे काका हे आमचे, त्यांच्या फॅमिलीसोबत आलेले आहेत. हे सर्वजण आज आम्ही महाराष्ट्रातून, मुंबईमधून या आपल्या पवित्र स्थळाला भेट देण्याकरता आलेले आहोत. प्रत्येकाने आपल्या पवित्र स्थळाला भेट दिली पाहिजे. असा हा पवित्र आपला बौद्ध धम्म बौद्ध धम्म आहे. जय भीम. हे बघा, सर्वच आलेले आहेत इथं. असे आमचे 50 जण, जवळपास 45 ते 50 जणांचं आमची पूर्ण धम्मसहलीमध्ये पूर्ण बौद्ध उपासक उपासिका आहेत. ते तर आमच्या चौरेताई आणि त्यांच्या मुली हे सुद्धा आलेले आहेत.